तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Karanja तालुक्यात जिल्हा परिषद विद्यालय कामरगाव येथे इको क्लब व स्काउट गाईड विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने शाडू मातीपासून मूर्ती तयार करण्याची कार्यशाळा आयोजित केली होती. शाडू माती कार्यशाळा उपक्रम प्रमुख म्हणून इको क्लबचे गोपाल खाडे, गाईड युनिटच्या दीपाली घोडके यांनी मुख्याध्यापक प्राध्यापक सुरेश राठोड यांच्या मार्गदर्शनात काम पाहिले. या कार्यशाळेत जवळपास 100 विद्यार्थी सहभागी झाले होते. या कार्यशाळेला गणपतीच्या मूर्ती बनवण्यासंदर्भात इको क्लबचे गोपाल खाडे व स्काउट युनिटचे सतीश चव्हाण यांनी मार्गदर्शन केले. केंद्राचे केंद्रप्रमुख सय्यद कलीम, सय्यद नसीर, विषयतज्ज्ञ सचिन घुले, नीरज खोरदडे यांनी भेट दिली आणि विद्यार्थ्यांचे कौतुक केले. या कार्यशाळेच्या यशस्वीतेकरिता गोपाल खाडे, दीपाली खोडके, चंद्रशेखर पिसे, सतीश चव्हाण, नीता तोडकर, भूमिका भाकरे, पुष्पा व्यवहारे, गजानन देशमुख, धनु गारवे इत्यादी शिक्षकांनी अथक परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता राजेश वानखडे, वाशिम.